नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मदतीचा आकडा देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा शेतकरी बांधवांनो, मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यात अंतिम पैसेवारी पन्नास पैशांच्या आत असल्याचे समोर या ठिकाणी आलेलं आहे. मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाण्णव गावात एकूण सत्तेचाळीस पॉईंट बेचाळीस एवढी सरासरी आणेवारी असल्याची देखील स्पष्ट झालेली आहे. मराठवाड्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसची सुधारित आणेवारी घोषित करण्यात आली असून त्यातून ही आकडेवारी समोर आलेली आहे. बघा आता निधी कशा प्रकारे दिला जाणार आहे तो पाहूया. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकशे तेवीस कोटी रुपये दिले जाणार आहेत. जालन्यासाठी एकशे पंधरा कोटी, परभणी जिल्ह्यासाठी नऊ कोटी, तर हिंगोली जिल्ह्यासाठी दहा कोटी रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्याचबरोबर नांदेडसाठी पाच कोटी, तर लातूरसाठी सोळा लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि बीड जिल्ह्यासाठी सव्वा लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यानंतर धाराशिवसाठी अडीच कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी ही फार मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.